नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सई मुक्ताईशी बोलत असते आणि ती मग मुक्ताईला म्हणते की मुक्ताई, आता आपण आपल्या घरी परत कधी जायचं? आता हे बोलल्यावरती तिकडे सागर आलेला असतो. सागर लगेच बोलतो, सई आपण आपल्या घरी आत्ता लगेच जाणार आहोत. आता सागर असं म्हटल्यावरती मुक्ता सागरकडे बघते आणि मग ती म्हणते की तुमचं ठीक आहे, पण घरातल्यांचं काय? त्यावरती आता सागर म्हणतो की सर्व गोष्टी आता शॉर्ट आऊट झालेल्या आहे आणि कार्तिकचा खरा चेहराही सर्वांसमोर आलेला आहे, तर मग काय खा प्रॉब्लेम आहे? त्यावरती मुक्ता म्हणते की तुमचं ठीक आहे, पण स्वातीताई आणि आईचं काय, त्या मला घरात घेतील का? त्यानंतरून इथे स्वाती आलेली असते आणि स्वाती मुक्तासमोर हात धरून हात जोडून बोलते की मुक्ता मला माफ कर, माझं चुकलं, मी तुझ्यावरती असा संशय घ्यायला नको होतं, प्लीज तू आपल्या घरी परत चल. तर त्याच वेळेस इथे आता इंद्राही आलेली असते आणि इंद्रा इथे मुक्ताईच्या आईसमोर हात जोडते आणि म्हणते की आम्हा सर्वांना माफ करा, आमचं सगळ्यांचं चुकलं आणि आमच्या सुनीला आमच्या घरी परत पाठवा. आता सागरही हे सगळं इंद्रा बोलते बघून खूप व्याकुळ होतो आणि तोही इथे मुक्ताकडे बघत असतो. आता मुक्ता ह्या सर्वांचं ऐकल्यानंतर घरी जाण्यासाठी तयार होईल का, हे सर्व बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.